प्रकाश पाटील भारसाकळे म्हटलं की काय करील हा माणूस हे सांगताच नाही येत बुवा. म्हणूनच 30 ते 40 वर्ष त्यानं आमदारकी टिकून ठेवली ना. ही नगरपरिषद फॉर्म भराची रॅली होय. ही रॅली अशी वाटू राहिली जशी की तिची सीटा आजच निवडून आल्या. असं हे प्रकाश पाटलाचं काम आहे भाऊ. दर्यापुरातल्या वन मॅन शो म्हणजेच प्रकाश पाटील आहे.
दर्यापुरातले भीष्म पितामह राजकारणातले म्हणजे प्रकाश पाटील भारसाकळे. सध्या त्यांच्या मागे 6 ते 7 नगर परिषदचा कारभार आहे आणि या 6 नगर परिषद मध्ये त्यांची निर्वाध सत्ता आणण्याकरता ते सध्या जगत आहेत. भाऊ, दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा तुमच्यावर लोट आहेत. हा लोट यावेळेस सहन कसा करसाल तुम्ही?
भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, स्वाभिमान पक्ष या तिघांची युती आहे आणि हे युती जोमाने ही निवडणूक लढत आहे. पार्टीसोबत जनाधार दर्यापूर शहराचा आहे. त्या कारणानं भारतीय जनता पार्टी युतीचे कॅन्डिडेट सर्व निवडून येणार आहे, त्याच्यात तीळ मात्र शंका.
नाही, पण तुम्ही निवडून यायच्या अगोदर रॅली अशी निवडून आल्यासारखीच करून टाकली ना बाबा. हो ना, निवडून आल्यासारखी रॅली.
निवडून आलो आहे.
हा, बाबाराव पाटील, जुनी जुनी जोडी म्हटलं यावेळेस इथं अजून जोमाने भेटून राहिली. हा एवढा मोठा माहोल बनवला म्हणजे तुम्हाला खात्री 100.
जनता स्वतःवर येऊन राहिला, विश्वास आहे लोकांचा, विश्वासामुळे सारा आहे. लोकांना माहित आहे विकास कोण करू शकते. आमदार आहे, खासदार आहे, काही विकास नाही आहे इकडे. विकास प्रकाश पाटील करू शकणार आहे.
नाही नाही, विकास प्रकाश पाटलानं केला, आता तर 25
राहिलेला आहे आता विकास जो आहे पुढचा विकास, या दर्यापूर शहराचा विकास फक्त प्रकाश भारसाकळेच करू शकते.
नाही, नाही, रॅली काढली का नाही, जसे की निवडून आल्यासारखीच काढली.
हे लोकांचं हे तर प्रेम आहे हो, हे लोकांचं प्रेम आहे म्हणून लोक सारे एवढे जमले आहे. बिगर बोलवाचे लोक आहेत ना भाऊ.
लोक तर म्हणतात बा दोन्ही भारसाकळे हटाव, मग त्याचं काय?
लोकांना काय आहे हो, लोकांना काम करणार लोक बराबर अजून मारतात शिकता.
म्हणजे बिहार सारखं.
हा.
काय संजय भाऊ, तुम्ही काय म्हणता हो? काय राजू निरा भारसाकळे ती म्हटलं चांदीचा इकून भारसाकडे आणि तिकून भारसाकडे.
विजय हा भारतीय जनता पार्टीचाच होणार आहे. लोकांचा प्रकाश भवनवर जो विश्वास आहे, उमेदवार जे दिलेले आहेत सर्व चांगले आणि काम करणारे, जोमानं काम करणारे उमेदवार दिलेले आहेत, त्यामुळे विजय नक्की पक्का आहे.
का काही बीजेपीत म्हटलं उभरते नेतृत्व आलं मुसलमान समाजाचं, जेवढ्या फॉरेन आलं तेवढ्याच फॉरेन दिले दाबून टाकला का तुम्ही?
नाही, अजिबात नाही. सलीम भाई आमच्या सोबत आहेत आणि पूर्ण समाज त्याचा आमच्या सोबत आहे. मुस्लिम समाज सुद्धा आमच्या सोबत आहे. यात कुठलीही शंका नाही. भाजपमध्ये कुठले गट तट नाही. या निवडणुकीमध्ये सर्व गट एकत्र येऊन उमेदवाराला निश्चित निवडणूक.
म्हणजे मागच्या वेळेस गटतट होते काय?
नाही, विधानसभेच्या वेळेस तर चित्र तुमच्या डोळ्यासमोर आहे म्हणून तुम्हाला ते वाटत असेल, पण तशा प्रकारचं वातावरण या निवडणुकीमध्ये अजिबात नाही.
का सलीम भाऊ, एकदम उद्योगाच्या काय करून एकदम तुम्ही राजकारणात कसे काय आले?
राजकारणात यायचा उद्देश माझा पहिले समाजसेवा. मी समाजसेवासाठी भारतीय जनता पार्टी हा पक्ष निवडलेला आहे. मला कोणत्या पदाची किंवा कोणत्याही नगराध्यक्ष नगरसेवक पदाची अशी महत्वाकांक्षा घेऊन मी या पक्षात नाही आलेलो आहे. मला वाटलं या माझ्या समाजाची जी उन्नती करू शकते ते भारतीय जनता पार्टी हा पक्षच करू शकते व माझ्या समाजाला याच्यात जोडण्यासाठी मी आज या भारतीय जनता पार्टी पक्षात आलेलो आहे. व आज तुम्ही माझा मुस्लिम समाज इथं सगळं पाहिलेलं आहे. आज दर्यापूर, बाबडी, बनोसा या तिन्ही गावातला 50% पेक्षा जास्त मुस्लिम समाज आज आमच्या पाठीशी आहे. हे तुम्ही इथं पाहून घेतलेलं आहे. कोणताही कार्यकर्ता पैसे देऊन नाही बोलावता स्वतःच्या बळावर स्वतः झालेला आहे. आणि प्रकाश पाटील भारसाकळे यांनी जो मागील विकास केलेला आहे त्या विकासावर अजून शिक्कामोर्तब होईल व प्रकाश पाटील भारसाकळे यांच्या नेतृत्वात श्री नलिनीताई भारसाकळे व आमची पूर्ण टीम नगर राष्ट्रवादी अजित पवार गट व आमची भारतीय जनता पार्टीचे 16 नगरसेवक असे टोटल 25 नगरसेवक व नगराध्यक्ष हे निवडून येतील. मी तुम्हाला याची ग्वाही देतो.
हे होते सलीम शेठ, नुकतेच त्यांनी बीजेपीत प्रवेश केला. बीजेपीचे महाराष्ट्राचे कार्यकारिणी असलेले अतुल भाऊ गोळे जेव्हा जिल्हा परिषद चालू होते तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचं हावभाव एकदम प्रफुल्लित होते आणि जशा जिल्हा परिषद ह्या SC झाल्या तेव्हापासून हे गायब झाले. तर पहिल्यांदा आपण नगर परिषदच्या फॉर्मसाठी फक्त आजच्या दिवस तोंड दाखवायला आले. हो, इतके दिवस आपण कुठे गेले होते?
हा तुमचा गैरसमज आहे. मी ग्रामीण भागात अजूनही फिरतच आहे आणि शहराच्या या सर्व वाटाघाटीच्या विषयात मी होतोच. काही माझ्यासोबतचे काम करणारे कार्यकर्ते नगरसेवक पदासाठी उभे आहेत आणि या सर्व प्रक्रियेत आहो मी. तुमचं कदाचित दुर्लक्ष असू शकतं. मुळात ते जे सर्वसामान्य जनता आहे या नगरपालिकेत ती गेल्या 10 वर्षापासून पाहत आलेली जी परिस्थिती आहे शहराची, ते भारतीय जनता पक्षाच्या विद्यमान माजी आमदार होते, माजी आमदार रमेशजी बुंदिले यांच्या वेळेस झालेला विकास, 5 वर्ष नलिनीताई भारसाकळे ह्या नगराध्यक्ष होत्या, त्यावेळेला शहरात झालेला बदल, ह्या सर्व गोष्टी लोक पाहत असतात. म्हणून कोण उमेदवार आहे कोण नाही आहे हा विषयच नाही आहे यावेळेस. यावेळेस लोक विकासाच्या दृष्टिकोनातून प्रकाश पाटील भारसाकळे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मतदान करणार आहे. लोकांना विकास महत्वाचा आहे.
परिषद निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक कसे निवडून येतील याचा अजेंडा आम्ही आणि याचा आम्ही नियोजन केलेलं आहे. त्यामुळे यावेळेस विजय हा नक्कीच भारतीय जनता पार्टी.
प्रकाश पाटील भारसाकळे जे नियोजन करतात ते तुम्हाला नियोजनमध्ये घेतात काय?
नक्कीच भारतीय जनता पार्टीमध्ये असं आहे की कार्यकर्त्यांना डावललं जात नाही आणि प्रकाश भाऊ असे आहेत, त्यांना सगळं कळतं की योग्य मान कोणाला द्यायचा कोणाला नाही. आणि मी शहराध्यक्ष म्हणून नक्कीच मला भाऊंनी पक्षामध्ये आणलेलं आहे, भाऊंच्या नेतृत्वात मी
भाऊंच्या नेतृत्वात पक्षामध्ये जर आलात तर बुंदेल्याच्या वेळेस स्वाभिमान पक्षाकडून तुम्ही का गेला आहात? स्वाभिमानाच्या विरोधात घेऊन तुम्ही महायुतीचा जो कॅन्डिडेट होता त्यांच्याकडून काय भाऊच्या मागे का नाही गेला त्यावेळेस?
महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार होतं, त्यामुळे मी व्यक्तिनिष्ठ नाही आहे, मी पक्षनिष्ठ आहे. त्यामुळे वरती महायुती होती, त्यामुळे आम्ही सुद्धा महायुतीचंच काम केलं, कारण आम्हाला सांगण्यात आलं की महायुतीचं काम करा.
म्हणजे प्रकाश भाऊ हे ते अडसूळ करून गेले, हे त्यांची चूक होती काय?
त्यावर मी काही भाष्य करू शकत नाही.
महाविकास आघाडीचा एजेंडा जर असेल तर प्रकाश भाऊ त्या बुंदेलेकडून गेले, ती प्रकाश भाऊची चूक आहे असं तुम्ही बोलत जरी नसाल पण तुमचं म्हणणं त्यावरच येतंय. त्यानंतर एक नवीन जमाचा जोमाचा कार्यकर्ता म्हणून आपण पाहता प्रत्येक वेळेस बॅनरवर जास्त आणि कामात तेवढाच असतो. काय परिस्थिती आहे यावेळेस?
परिस्थिती एकदम चांगली आहे. भारतीय जनता पार्टी महायुतीचे जे आपण राष्ट्रवादी भारतीय जनता पार्टीची जे युती झालेली आहे दर्यापूर नगरपालिकेला, इथं संपूर्ण भाजपाचाच आणि राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचाच झेंडा फडकेल.
वरती महायुतीत शिंदे सरकारमध्ये आहे, तुम्ही तो पक्ष का डावलला?
आम्ही डावललेला नाही आहे पक्ष कुठलाही, आम्ही पक्ष डावलत नाही आहे. विचारात येऊन काही सीटाईचं मागं पुढं होत असते, नाही झालं ऍडजस्ट तर त्याच्यात आपण काय करू शकतो?
म्हणजे राष्ट्रवादीने बाजू कमकुवत घेतली म्हणून त्यांना तुम्ही सोबत घेतलं काय?
असं काहीच नाही आहे.
त्यांना सोडलं का तुम्ही?
आम्ही नाही सोडलं.
त्यांनी सोडलं का तुम्हाला?
तर त्यांना विचारा आपण.
मी काल त्यांना विचारलं, ते त्यांचं असं म्हणणं होतं की योग्य प्रमाणात त्यांनी मान दिला नाही.
मी शहरातला आणि शहर सरचिटणीस एक पदाधिकारी आहे. हे या ज्या युतीच्या आणि ज्या हे बोलचाल जे होते हे वरच्या स्तरावर होते, आपल्याला काय मिळालं.
म्हणजे ताई यांच्या बोलण्याप्रमाणे हे तुमची जी वाटाघाटी होतात यामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्याला घेतल्या जात नाही असं म्हणण्यास काही हरकत नाही. म्हणजे इथे प्रकाश पाटील हेच वन मॅन शो आहेत, त्यांच्याप्रमाणेच इथे बीजेपी चालते असं म्हणण्यास काही हरकत नाही. गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामन जगदीश बर्डे.